पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं मस्त चटपटीत असं कैरीचं लोणचं आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळेस लोणचं बनवल्यानंतर ते अगदी लवकर खराब होतं, त्याला बुरशी येते किंवा वास येतो आणि मग लोणचं आपलं खराब होतं आणि सर्व मेहनत वाया जाते. तर अशा वेळेस कोणत्या कोणती आपल्याला काळजी घ्यायची आहे लोणचं बनवताना, कैरी कशी निवडायची आहे किंवा मसाला कसा तयार करायचा आहे, हे संपूर्ण आज मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी वर्षानुवर्ष टिकणारं मस्त आईच्या पद्धतीने हे खानदेशी पद्धतीने लोणचं आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण चार किलो कैरीचं हे लोणचं तयार करणार आहोत. त्यासाठी चार किलो कैरी मी स्वच्छ पाण्याने धुवून त्याला जो काही चीक वगैरे लागला असेल तो चीक काढून टाकायचा आहे. कैरी स्वच्छ धुवून त्यानंतर मी तिला साधारण चार ते पाच तासासाठी किंवा रात्रभर तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. आणि मग त्यानंतर आपल्याला कैरी एखाद्या सुती कपड्याने स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे, पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने तिला कट करून आणायची आहे, तिच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे घरी अडकित्ता असेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा ह्या कैरीच्या फोडी तयार करून घेऊ शकता. आता लोणच्यासाठी कैरी कशी निवडायची ते आपण पाहूया. तर अशा पद्धतीने अगदी दळदार अशी आपल्याला कैरी इथे निवडायची आहे. बाजारात भरपूर प्रमाणात लोणच्यासाठीच्या कैऱ्या विकायला येतात. कैरी बघताना ती अजिबात नरम वगैरे पडलेली नसावी किंवा पिकलेली नसावी. अशा पद्धतीने हाताने दाबून बघितली तर कैरी अगदी कडक लागते, कुठेही ती कैरी पिकलेली नाहीये किंवा नरम नाहीये. जर तुम्ही नरम कैरी किंवा थोडीशी पिकलेली कैरी जरी वापरली तरी लवकर लोणचं तुमचे खराब होण्याची शक्यता असते किंवा त्याला बुरशी लागू शकते. त्यामुळे कैरी निवडताना अगदी छान कडक आणि मस्त दळदार अशी आपल्याला कैरी इथे निवडून घ्यायची आहे. कैरीच्या फोडी करून आणल्यानंतर ते आपल्याला पुन्हा एखाद्या सुती कपड्याने अगदी स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहे. त्यामध्ये ज्या काही कोळी वगैरे अडकलेल्या असतील त्या सर्व आपल्याला काढून टाकायच्या आहे आणि अगदी स्वच्छ अशी कैरी इथे आपण आता साफ करून घेतलेली आहे. आणि ज्या भांड्यामध्ये कढाईमध्ये आपण कैरी काढून घेणार आहोत ते भांडंसुद्धा अगदी स्वच्छ आणि कोरडं असायला हवं, अजिबात ओलसर वगैरे राहायला नको. आता आपण पुढची कृती पाहूया. तर इथे आपण चार किलो कैरी घेतलेली आहे. त्यासाठी इथे मी चार चमचे मीठ घेतलेलं आहे. तर हे मीठ आता आपल्याला ह्या फोडींना लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन चमचे इथे मी हळद घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तर घेतलेली हळद आणि मीठ संपूर्ण फोडींना अगदी व्यवस्थित असं आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि आपण हे आता मिक्स करून घेणार आहोत. एक तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने थोडंसं घमीला फिरवून घेतलं की सर्व साईडने आपल्याला अगदी व्यवस्थित असं हळद आणि मीठ लागलं जातं.
तर ही स्टेप करणं फार गरजेचं आहे. यामुळे काय होतं, ज्या आपल्या आंब्याच्या फोडी आहेत त्यामध्ये जे काही एक्स्ट्राचा पाण्याचा अंश असेल किंवा मॉइश्चरपणा असेल तो सर्व निघून जातो आणि ज्या फोडी आहेत त्या अगदी छान कोरड्या तयार होतात, ज्यामुळे आपलं जे लोणचं आहे ते टिकायला मदत होते आणि लोणचं अजिबात खराब वगैरे होत नाही किंवा त्याला बुरशीसुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीने सर्व मीठ आणि आपल्याला हळद याला व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. आता मीठ आणि हळद लावल्यानंतर तुम्ही एक तर अशाच पद्धतीने सुद्धा हे कढाईमध्ये रात्रभर असं झाकून ठेवू शकता, पण आम्ही हे अजिबात असं रात्रभर झाकून ठेवत नाही. आता मी काय करणार आहे, तर इथे मी एक परात घेतलेली आहे, त्यावर अशा पद्धतीने एखादा सुती कपडा किंवा कॉटनचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता आपण जे मीठ आणि हळद लावून घेतलेल्या कैरीच्या फोडी आहेत त्या सर्व आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत अशा पद्धतीने. तर तुम्ही कुठलाही घरातला एखादा कॉटनचा किंवा सुती कपडा घेऊ शकता, त्यामध्ये सर्व फोडी आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि आता आपल्याला याची गाठ बांधून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने एखाद्या कपड्यामध्ये व्यवस्थित अशा ह्या फोडी घालून छान गाठ बांधून घेतली की यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व निघून जाईल आणि आता आपण हे रात्रभर असंच एखाद्या ठिकाणी बांधून ठेवणार आहोत. तर हा जो कपडा आहे आता हे आपल्याला असंच रात्रभर बांधून ठेवायचं आहे एखाद्या ठिकाणी, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते सर्व निघून जाईल आणि मस्त कोरड्या अशा फोडी इथे आपल्याला मिळतील. जर तुमच्याकडे बांधण्यासाठी काही जागा नसेल तर तुम्ही घरात एखादं असलेलं पातेलं घ्या मोठं, त्यावर एखादी आपली स्टीलची चाळणी ठेवायची आहे आणि त्यावर आता हे बांधून ठेवलेल्या फोडी ठेवायच्या आहे, म्हणजे सर्व पाणी रात्रीतून निथळून जातं. तर इथे मी अशा पद्धतीने याला बांधून ठेवलेलं आहे आणि खाली मोठी एक परात ठेवलेली आहे, जेणेकरून यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल किंवा जे मॉइश्चरपणा असेल तो सर्व निघून जाईल आणि रात्रभर आपल्याला याला असंच ठेवायचं आहे. भरपूर सारं याचं पाणी निघतं. तर आता आपण मसाला किंवा लोणच्याचा खार बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर चार किलो कैरीसाठी इथे बरोबर पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे. आता ही जी घेतलेली डाळ आहे ती मिक्सरमध्ये थोडीशी आपण काढून घेऊया. तर दोन बॅचेसमध्ये हिला मी फिरवून घेणार आहे. तर अर्धी डाळ काढून घेतलेली आहे. मिक्सर अगदी चालू बंद करत थोडीशी जाडसरच आपल्याला ही डाळ मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक किंवा फाईन याची पावडर इथे आपल्याला बिलकुल तयार करायची नाही आहे, अगदी थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. अशाच पद्धतीने उरलेली सुद्धा मोहरीची डाळ इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. तर चार किलो कैरीसाठी पाचशे ग्रॅम मोहरीची डाळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. खारसुद्धा अगदी छान असा बनवून तयार होतो. त्यानंतर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी अर्धी वाटी बडीशेप घेतलेली आहे. वजनी याचं प्रमाण आहे पन्नास ग्रॅम. ही सुद्धा आपल्याला अगदी थोडीशी जाड बारीक मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. खूप जास्त सुद्धा एकदम बारीक अशी मी याची पावडर तयार केलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी जाड बारीक म्हणजे अगदी भरड असं म्हणतो आपण त्या टाईपमध्ये मी याला मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. तर आता ही सुद्धा साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर इथे मेथी दाणे घेतलेले आहेत. तर मेथीसुद्धा इथे वजनी पंचवीस ग्रॅम मेथी आहे. ही सुद्धा मिक्सरमधून अगदी जाड बारीक अशी फिरवून घ्यायची आहे.
मिक्सर अगदी चालू बंद करत म्हणजेच पल्स मोडवर आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त बारीक याची पावडर तयार होत नाही, थोडीशी ती जाडसरच राहते. तर अशा पद्धतीने मेथीसुद्धा मिक्सरमधून थोडीशी जाडसर अशी फिरवून घेतलेली आहे. आता ही देखील साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काही काळी मिरी आणि लवंगा घेतलेल्या आहेत. वजनी याचं प्रमाण आहे दहा दहा ग्रॅम, दहा ग्रॅम लवंगा आणि दहा ग्रॅम काळी मिरी आणि अगदी एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे मोठा, तो सुद्धा आपण मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर हे सुद्धा आपल्याला एकदम बारीक पावडर करायची नाहीये, हे सुद्धा आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर हे देखील आता छान फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमधून, याला सुद्धा साईडला ठेवून देऊया. तर दुसऱ्या साईडला इथे गॅसवर मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये इथे मी एक किलो तेल घेतलेलं आहे. तर रिफाईंड ऑइल जे असतं तेच इथे मी वापरलेलं आहे. तर एक किलो तेल आपल्याला घ्यायचं आहे आणि चांगलं कडकडीत असं आपल्याला ह्या तेलाला गरम करून घ्यायचं आहे. तर चार किलोचं लोणचं बनवण्यासाठी इथे सुरुवातीला एक किलो तेल वापरणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा आपण साधारण शंभर ते सव्वाशे ग्रॅम तेल एक्स्ट्रा अजून नंतर वापरणार आहोत. तर तेल आपलं चांगलं इथे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथे एक मी मोठी परात घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण आता यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर इथे बरोबर चार किलो कैरीसाठी तीनशे ग्रॅम इथे मीठ वापरलेलं आहे. तर आता मिठाचा एक लेयर देऊन घेतलेला आहे. त्यानंतर मोहरीची जी डाळ आपण बारीक करून घेतली होती ती यामध्ये टाकायची आहे. तर संपूर्ण न टाकता अगदी थोडीशीच मोहरीची डाळ म्हणजे अर्धी मोहरीची डाळ यामध्ये टाकून घेतलेली आहे. मिठावरती त्याचा लेयर आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक वाटी हे लाल तिखट घेतलेलं आहे. वजनी याचं प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम इथे मी हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि पुन्हा नंतर अजून आपण लाल तिखट वापरणार आहोत. तर टोटल चार किलो कैरीसाठी इथे साधारण तीनशे ग्रॅम इथे मी हे लाल तिखट वापरलेलं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला लोणचं कितपत तिखट किंवा फिक्कं हवंय त्याप्रमाणे. त्यानंतर पुन्हा उरलेलं सर्व मिठाचा एक लेअर दिलेला आहे आणि त्यावर आता आपण ही जी मोहरीची डाळ उरली होती ती सर्व डाळ यावर पसरवून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण दोनशे ग्रॅम इथे लाल तिखट वापरलेलं होतं. त्यानंतर हे शंभर ग्रॅम मी अगदी कलरसाठी थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. म्हणजे टोटल बरोबर तीनशे ग्रॅम इथे हे आपण लाल तिखट वापरलेलं आहे. तर हे सुद्धा अगदी छान व्यवस्थित असं यावर पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जी बडीशेप बारीक करून घेतलेली होती ती सुद्धा यामध्ये घालायची आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने लेयरमध्ये यासाठी करतोय की वरून आपण यावर गरम तेल घालणार आहोत, म्हणजे सर्व जिन्नस जे आहे ते अगदी छान तेलामध्ये व्यवस्थित असे परतले जातात. त्यानंतर आपण जे मेथी दाणे बारीक करून घेतले होते ते सर्व यामध्ये घातलेले आहेत. लवंग, काळी मिरी आणि दालचिनी ते सुद्धा घालायचे आहेत अशा पद्धतीने. आणि सर्वात शेवटी यामध्ये साधारण दोन ते तीन इथे मी तेजपान घेतलेले आहे, ते देखील यामध्ये घालूयात. आणि सर्वात शेवटी यावर आपल्याला घालायचं आहे हिंग. तर इथे हिंग मी साधारण शंभर ग्रॅम हिंग घेतलेला आहे, तो देखील सर्वात शेवटी घालायचा आहे. म्हणजे यावर गरम तेल घातलं की हिंग जो आहे तो अगदी छान व्यवस्थित असा परतला जाईल.
तर आपण दुसऱ्या साईडला तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलसुद्धा आपलं अगदी छान कडकडीत असं गरम करून झालेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि दहा मिनिटांसाठी मी हे असंच ठेवलेलं होतं. त्यानंतर आता इथे मी साधारण दोन ते तीन लवंगा त्यामध्ये टाकून बघते. बघू शकता तेल अगदी मस्त गरम झालेलं आहे, कारण लवंग पटकन वरती आलेली आहे. अशाच पद्धतीने तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे साधारण वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा या तेलामध्ये घालायच्या आहेत. म्हणजे लसूणसुद्धा तेलामध्ये अगदी छान व्यवस्थित असा परतला जातो. आता लगेचच हे तेल आपण जे मसाले तयार करून घेतलेले आहे परातीमध्ये अशा पद्धतीने, त्यावर आपल्याला हे कडकडीत गरम असं तेल ओतायचं आहे. तर सर्व मसाल्यांवर हे अगदी हळूहळू सावकाशपणे हे सर्व तेल ओतून घ्यायचं आहे आणि एका हाताने चमच्याने व्यवस्थित असं ते मिक्स करत जायचं आहे. म्हणजे या परातीमध्ये आपण जे काही सर्व मसाले काढून घेतलेले होते अशा पद्धतीने वरून तेल टाकलं की अगदी छान ते मसाले व्यवस्थित असे परतले जातात. तर सर्व तेल मी यामध्ये काढून घेते परातीमध्ये आणि चमच्याने आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त ही काळजीपूर्वक आपल्याला ही स्टेप करायची आहे, कारण जे तेल आहे ते खूप चांगलं कडकडीत असं इथे आपण गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे अंगावर वगैरे उडायला नको याची काळजी नक्कीच घ्यायची आहे. तर सर्व तेल ओतून घेतल्यानंतर चमच्याने आता आपण लगेच याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याच जणांची लोणचं बनवण्याची पद्धत ही थोडीफार वेगळी असू शकते, पण आमच्याकडे अशाच पद्धतीने अगदी गरम असं उकळतं तेल ह्या मसाल्यांवर ओततात. काही जण तेल पूर्ण थंड झाल्यानंतर ते मसाल्यांवर ओततात. तर तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीला आपण एक किलो तेल घेतलेलं होतं, त्यानंतर इथे मी पुन्हा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि वरून आपण आता हे एक्स्ट्रा तेल यामध्ये टाकणार आहोत. ते कशासाठी हे मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणारच आहे. तर वरून इथे आपण एक्स्ट्रा साधारण दीडशे ते दोनशे ग्रॅम यावर तेल गरम करून टाकलेलं आहे अशा पद्धतीने आणि ते देखील आपण मिक्स करून घेणार आहोत. तर सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झालं की त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. तर साधारण चार ते पाच चमचे इथे मी हे हळद घेतलेली आहे आणि सर्व हळद आपल्याला यामध्ये घालायची आहेत. आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्यांनासुद्धा आपण ऑलरेडी हळद लावलेली आहे. तर सर्व हळद यामध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने लोणच्याचा जो खार म्हणतो आपण किंवा मसाला म्हणतो तो इथे आपला बनवून तयार झालेला आहे. आता हा लोणच्याचा जो खार आहे तो साधारण चार ते पाच तासांसाठी आपल्याला पूर्णपणे अगदी थंड करून घ्यायचा आहे, कारण इथे आपण गरम तेलाचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला पूर्णतः आपल्याला थंड करायचं आहे आणि त्यानंतरच आपण लोणचं भरायला घेणार आहोत. कैरीच्या फोडीसुद्धा रात्रभर अशाच पद्धतीने बांधून ठेवल्यानंतर भरपूर त्याचं पाणी निघालं होतं आणि त्यानंतर अशा पद्धतीने एखाद्या सुती कपड्यावर आपल्याला सहा ते सात तासांसाठी किंवा दिवसभरसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने त्याला सुकवून घेऊ शकता.
जेणेकरून त्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी किंवा मॉइश्चरपणा असेल तो सर्व निघून जाईल आणि आपलं लोणचं जे आहे ते अगदी छान टिकायला मदत होते. लोणचं बिलकुल आपलं खराब होत नाही. तर अशा पद्धतीने ह्या कैरीच्या फोडी मी पूर्ण दिवसभर फॅनखाली सुकवून घेतलेल्या आहेत. थोडंफार ऊन येत असेल तर तुम्ही उन्हामध्ये सुद्धा त्या सुकवून घेऊ शकता. त्यानंतर आपण जो लोणच्याचा मसाला किंवा खार तयार करून घेतलेला होता तो सुद्धा साधारण पाच ते सहा तासांसाठी मी अशा पद्धतीने गार करायला ठेवलेला होता. पूर्णतः तो गार झालेला आहे. वरती अगदी मस्त असं तेलाचा लेयर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जी मोहरीची डाळ आपण यामध्ये घातलेली आहे ती अगदी छान व्यवस्थित अशी फुलते. तर पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर वरून आपण तेल यासाठी एक्स्ट्रा टाकलं होतं की लोणचं जेव्हा आपण बरणीमध्ये भरू त्यानंतर त्यावर अगदी अर्धा पेरा किंवा थोडासा एक तेलाचा लेयर आला पाहिजे, जेणेकरून त्याला बाहेरची हवा लागली नाही पाहिजे आणि लोणचं जे आहे ते आपलं अजिबात खराब वगैरे होत नाही किंवा त्याला बुरशी येत नाही. त्यामुळे वरून मी साधारण दीडशे ते दोनशे ग्रॅम तेल इथे एक्स्ट्रा टाकलेलं आहे. म्हणजे आपलं जे लोणचं आहे ते अगदी वर्षभर छान टिकतं आणि बिलकुल ते खराब होत नाही. आता इथे आपला खारसुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि कैरीच्या ज्या फोडी आहेत त्यासुद्धा फॅनखाली अगदी छान सुकवून घेतलेल्या आहेत. आता थोड्या थोड्या करून आपल्याला यामध्ये ह्या कैरीच्या फोडी ॲड करायच्या आहेत आणि अगदी खारमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर संपूर्ण फोडी मी थोड्या थोड्या करून यामध्ये टाकते आणि सर्व आपण आता व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊयात. तर परातीमध्येच इथे मी हे मिक्स करून घेत आहे अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर मोठं स्टीलचं घमेलं किंवा पातेलं असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा खार काढून आणि त्यामध्ये सुद्धा फोडी अगदी व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊ शकता. तर हे पहा, अगदी मस्त चटपटीत असं इथे आपलं हे कैरीचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता हे लोणचं लगेच आपण एखाद्या काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. वर्षभर जर तुम्ही भरून ठेवलं तरी अजिबात ते खराब होत नाही. फक्त काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी इथे आपल्याला वापरायची आहे. शक्य असेल तर प्लास्टिकच्या बरणीचा वापर इथे टाळायचा आहे. बरणी चांगली स्वच्छ धुवून कपड्याने पुसून तिला चांगलं उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये लोणचं भरायचं आहे. म्हणजे लोणचं बिलकुल आपल्या इथे खराब होत नाही. आणि लोणचं काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत भरल्यानंतर त्यावर अगदी अर्धा पेरा इतकं तेलाचा लेयर आला पाहिजे याची काळजी नक्की घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं ना, लोणच्याला बिलकुल बुरशी लागत नाही आणि लोणचंसुद्धा आपलं अजिबात खराब होत नाही. तर अगदी छोट्या मोठ्या टिप्ससह तुमच्यासोबत मी आज हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.